किंवा व्यायाल भक्केपणे मुंड्यांच्या अभाव चालवती आलायची ते आम्हाला कळवायचे काय काय पर्याय काय मुंडे हे आपल्या शेजारचे नेहमीच लागू करणार ते सहकार्य करत आलेले आहेत आणि त्याला आपण आपलं सहकार्य फण सभागृह आहे परफेक्ट आणि राजकारण म्हणजे कटुका नवी राजकारण म्हणजे असिया नव्हे राजकारण म्हणजे द्वेष नाही राजकारण हा औपचारिक कथा आहे हे पोथल्याचा आपला आहे मला हा मार्गपासून असेल मला दुसरा महाराष्ट्र असेल आम्हाला एक नवीन महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेस एक वेगळं राजकारण पुढे आणावं लागेल हा माझ्यासाठी खरोखर आनंदाचा क्षण आहे मी चंद्रकांत हरिकुंटे यांना मनापासून धन्यवाद देईन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आमचे मित्र गोपनाथरावजी मुंडे नारायणरावजी राणे यांना एकत्रित एका व्यासपीठावर ते, ते केवळ लोकमन नाही तर हे एकमन आहे असा संगेश या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांना दिला आणि लातूरकरांना एक वैचारिक सोनं लोटण्याची दुसऱ्यांदा संधी आपण दिली मुंडे हे आपल्या शेजारचे आहेत नेहमीच लातूरकरांना ते सहकार्य करत आलेले आहेत आणि त्याला पण आपलं सहकार्य नेहमी मिळत गेलं म्हणून त्यांनी सांगितले तुम्ही पाच वेळा तुझी आमची आठवण ठेवता हे काही कमी नाही अतिशय मोकळ्या म्हणाचा आणि मग मगाशी मला वाटते की नारायणरावांचा सल्ला तुम्ही आता ऐका त्यांनी सांगितले की आमच्या दोन तोफा आम्ही त्यांच्यावर लागत होतो पर तुम्ही तो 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 एक तोप पळवली दुसरी तोप तर माझ्यासोबतच असते पळवण्याचा काही विषय नाही आहे परंतु तुम्हाला मरागावनी दिलेला मनापासूनचा सल्ला आज जरी तुम्हाला अटिविदा वाटत असेल तरी भविष्यामध्ये तो फार उपयोगाचा आहे तुम्ही अनिमित्ता आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो लोकमन हे एका मोठ्या संघर्षातनं मोठ्या अडचणीतन या लातूर शहरामध्ये त्याने आपला आगळा वेगळा कसा जन्मांचा उद्भवलेला त्या अपेक्षा जी तुम्ही भारतामध्ये व्यक्त केलाय की पत्रकारिता कशी असावी या, या दिशेनं चालण्याचा एक छोटासा प्रयत्न लोकमनने आपल्या अध्यक्षभरामध्ये केला परवा त्यांच्या वृत्तपत्राच्या कार्यक्रमाच्या का साठी प्रहारचा दुसरा जेव्हा वर्धापन दिन झाला तेव्हा त्या कार्यक्रमाला मी हजर होतो आणि त्याला मी सांगितले की प्रहार ज्या दिवसापासून निघाला त्या दिवसापासून मी त्याचा वाचक आहे ज्याचं मी त्याला बघायचं सांगितलं आणि त्यावेळी त्यांच्या कार्यक्रमामध्ये खरं म्हणजे अनेकांना असा प्रश्न पडतो की ते महाले कमी राजकारणातच आम्हाला काही वेळा पेपर काढावं लागतो आणि ती गोष्ट घरी आहे

जे मनामध्ये आहे जे पोटामध्ये आहे ते तोफामध्ये आहे आणि जे वाटत ते स्पष्टपणाने लोकांच्या समोर मांडणं हा त्यांचा स्वभावाचं वैशिष्ट्य आहे कारण मी मुख्यमंत्री असताना जे विरोधी पक्षाचे नेते होते बघराजराव मुंडे भारतीय जनता पार्टीच्या गटाचे नेते होते त्यामुळे हा दोन जबरदस्त दो तोफा माझ्या समोर असताना त्याचा सामना मला कसा करावा लागला आहे त्याची मला पूर्णपणाची जाणीव आहे विरोधी पक्ष नेते म्हणून कारावर आलेणी केलेली विशेषतः अर्थसंकल्पावरची भाषण अनेकांना अस्तरी वाटेल की फार विद्यापीठाच्या पदव्याच्या आणि किंवा अर्थशास्त्राच्या भांडणीत न पडता एक विरोधी पक्षाचा नेता अभ्यास पूर्ण नेमकं काय बोललं पाहिजे तसा अन्कुष ठेवलं पाहिजे सरकारनं या संदर्भामधली माहिती घेऊन जी भाषण त्यांनी सभागृहामध्ये केलेली आहे तर म्हणजे त्याचं जेवढं आपल्याला कौतुक करता येईल तेवढं केलं पाहिजे जबरदस्त सभागृहामध्ये आणि माझ्या पहिल्या वेळा जेव्हा मुख्यमंत्री झालो त्याच्यावर काय काय अडचणी निर्माण झाल्या सरकार राहतं का जातं अवस्था अनेक वेळा निर्माण करण्याचं काम कारण गोपिलासराव मुंड्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल सानुभूती असायची ते आम्हाला कळवायचे की काय काय चालू असायची मित्र परंतु तू वाटायचं की आमच्या शहरात जाय मराठा सचिव आले बरं एका तुमचं परळीचं काम होईल म्हणजे त्यामुळे बोला आम्हाला सुद्धा आमची गणित वेळोवेळी बदलावी लागली तुमचं आता काही बोललो नाही ऐकू काही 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 वेळा आता पोकलपणाने बोललं पाहिजे का नाही काही राष्ट्राला पण मनात काही ठेवलं बरोबर नाहीये म्हणून त्या काय वेळी ती मी आम्हाला मदत केली त्याबद्दल मान्य करतेसभला माझा या काळातला अनुभव बद्धा मुंडे यांची भाषण कारण त्यांच्यावर अनेक लोक म्हणायचे की तुम्ही सगळ्यावर टीका इतकं दोन घरी टीका करता मुख्यमंत्र्यांवर तुम्ही का बोलतो त्याला कधी कधी वाटायची मला तरी बोललो पाहिजे त्यांचा सकाळी मला फोन यायचा आज माझं जरा भाषण सभागृह आहेच आणि मला जरा तुमच्यावर सुद्धा काही बोलावं लागेल आवश्यक अंडरस्टँडिंग परफेक्ट

ठिकाणी सुद्धा उत्तम परफॉर्मन्स म्हणजे प्रश्न असं होतं की महाराष्ट्रातला माणूस दिल्लीत पोहोचला तर भाषेची अडचण असते आणि त्यामुळे तिथे इतका मोठा प्रभाव पाडणं पडायला शक्य नसते परंतु एक वर्षाच्या आत दिल्लीतली हिंदी आत्मसात केली पाशा पटीन तुमची हिंदी नाही ना ना। नाग केव्हा व्यायाल पड़े असली हिंदी नाही दिल्ली की उत्तर भाग मध्य प्रदेश राजस्थान या प्रांतातले लोक या पद्धतीची हिंदी बोलतात अशा पद्धतीची हिंदी आत्मसात करून आणि प्रभावी प्रभावीपणाने सरकारच्या धोरणावर प्रहार करण्याचं काम आज लोकसभेमध्ये कमी वेळामध्ये त्यांनी आपली जागा लोकसभेमध्ये आता त्यांनी पक्की करून दिली त्यामुळे आता परत येण्याचा प्रसंग नाही तर आपल्याला जर राष्ट्रीय बातमी लोक पाहिजेत आणि काही काही लोकांना एका विशिष्ट भूमिकेमध्येच आनंद असतो आणि त्याचा प्रभाव आहे असतो म्हणून विरोधी पक्ष म्हणून तुम्ही केलेली भाषण तुमचा परफॉर्मन्स हा आमच्या कायम रक्तात राहण्यासारखा हे आणि हीच भूमिका तुम्ही लोकसभेमध्ये अशीच उत्तमपणे काहीतरी तुमची आता महाराष्ट्रात अडचण आहे नागपूरचे काय आदेश येतात त्यांनी काय होतं नागपूरवर सगळं आपलं अवलंबून आहे त्यामुळं सध्याचा काळ तुम्हाला अडचणीचा आहे म्हणूनच हा सल्ला नाना तुम्हाला दिलेला आहे पण मला असं वाटतं की शेवटी माणसं कोण्या विचाराला बांधलेली आहेत तो विचार पक्का मनामध्ये जो काम करणं शेवटी राजकारणामध्ये सर्वांनाच समान संधी उपलब्ध असते लोकांचे प्रेम आशीर्वाद त्याला मिळत असतो आणि त्या लोकांच्या विचाराची प्रामाणिक वेगवेगळ्या पद्धतीचं काम करावं लागतं आणि ते काम प्रत्येक जर आपल्या भूमिका व्यवस्थितपणाने निभावत आहे त्याचा मला प्रोत् मनापासून जाणवत नाही आणि म्हणून राजकारण म्हणजे कटुबा नव्हे राजकारण म्हणजे असिया नव्हे राजकारण म्हणजे द्वेष नव्हे राजकारण हा वैचारिक लढा आहे गरिबाईला वळेत पोचल्याचा आपापला मार्ग आहे मला हा मार्ग पसंत असेल किंवा दुसरा मार्ग पसंत असेल माणसं त्याच्या मार्गही जातात परंतु उद्दिष्ट मात्र एकच असतं सामान्य माणसाचं धर्म मृतिशा आपले खरं नाही मान्य वेगळा असेल आघाडी लोक जात असतात नेते जात असतात परंतु राजकारण म्हणजे काही वैयक्तिक शत्रुत्व नाही ज्या वेळा भूमिका घ्यायची असते त्याच्या वेळा फडारून ती भूमिका घेणं आणि त्या विचाराला विरोध करणं एका गरजच राहिलं पाहिजे काही मर्यादा ज्या लक्ष्मण रेषा म्हणतो आपण ती लक्ष्मण रेषा की प्रत्येकाने तुम्ही असे नाना नाणे असतील किंवा गोपनाथराव मोठे असतील आम्ही आमच्या रेसुल रेषा ठरवलेल्या आहेत आणि त्या रसुर रेषेच्या बाहेर जात नाही जात आम्ही एकमेकाला कायमच शत्रुत्वाच्या भावनेनं किंवा एकमेकाच्यावर वैयक्तिक उमेदवारी काढण्यावरच आमचा भर राहील असं म्हणजे निखाल माहिती ही काही राजकारणात असते की नाही आणि म्हणून माहिती मधूनच आम्हाला एक नवीन महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेस एक वेगळं राजकारण पुढे आणावं लागेल की त्याच्यामध्ये एकमेकाच्या बद्दल प्रेम असेल आदर असेल सन्मान असेल परंतु एकमेकाच्या विचार मात्र राजकीय पक्ष म्हणून ते भिन्न असतील त्या मर्यादा सांभाळण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये पवजी मुंडे तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीने केलेलं आहे हे जर मी घ्यायपुराने लाखू करायला जर सांगितलं त्याला माहितीच आहे परंतु पुन्हा पुन्हा <laughs> एकदा जर तीन लोकांनी सांगितलं तर ते तुम्ही ते करणार नाही आणि म्हणून खरं म्हणजे हा एक अतिशय सुंदर योग आमच्या धरकुलटींनी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणला आणि त्यांनी मुद्दाम या ठिकाणी साहेब तुम्हाला एवढासाठी बोलवलं की तुमचा नावाई कसा आता मजबूतीनं उभा आहे तुमच्याकडनं काही अपेक्षा करण्यासाठी नाही पण किमान सासऱ्याला कळलं पाहिजे की आपला जावाई चांगला घरात तर गेलेलाच आहे पण तो बिघडला नाही योग्य आहे योग्य पुढे चाललेला आहे हे तुम्हाला समजावं एवढ्यासाठी आणि आणखी कुणी काही गावामध्ये काही मुली असतील तर लागू साठी तुमची जावाई सुरक्षित असतात हा संदेश या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी दिलेला आहे वृत्तपत्राच्या बाबतीमध्ये घाला आणि जे बोललं ते खरं म्हणजे हल्लीच्या काळामध्ये फोटो कठीण कठीणच काम आहे मगायची मी त्यांच्या सभेत बोललो आणि काही आणलं मी लोकांच्या समोर सांगितलेलं आहे की पूर्वीच्या काळामध्ये वृत्तपत्रामध्ये नाव आपले छापून घेणं फोटो छापून म्हणजे थोडा आनंद वाटायचा ते पेपर आम्ही काही घरी ठेवतच नव्हतो आणि का बदललं आहे आम्ही राजकारणाच्या लोकांना तर पेपरमध्ये काही तुमचं नाव नाही आलं तर आपण सुटलो अशी भावना आता वाढीच लागलेली आहे इतकं परिवर्तन आणि म्हणून पाहिजे आणि त्या स्पर्धेमध्ये एवढं आम्हाला विनंती करायची आम्ही टिकलो पाहिजे एवढं तरी किमान तात्य काही प्रमाणामध्ये मागण्याची आवश्यकता आहे तुमच्या स्पर्धेमध्ये आम्ही स्पर्धेत बाद होणार नाही याची ते किमान काळजी या क्षेत्राने घेण्याची आवश्यकता आहे असं जर मी म्हटलं तर ते अन्यायाचं म्हणा नाही आहे आणि म्हणून या सगळ्याच बाबतीतला जेव्हा आम्ही एकत्रितपणाने विचार करतो तेव्हा त्याच्यातलं ते चांगलं निर्माण व्हावं लातूर हे प्रगतीपथावर असणारं आमचं शहर आहे एकेका वेगवेगळ्या दिशेनं या शहराची प्रगती होते आहे आज लातूर हे पूर्वीच्या काळामध्ये नकाशावर शोधावं लागायचं आज ठळकपणाने देशाच्या नकाशावर लातूर आपल्याला लोकांच्या समोर अंक आलं त्याच्यामध्ये पत्रकारितेचा सुद्धा फार मोठा आहे तुम्ही सर्वांनी या दिशेनं लातूरला मोठ्या करण्याच्यासाठी अनेक वेळा लातूरचे प्रश्न असतील लातूरच्या समस्या असतील त्या मांडण्याचा तुम्ही प्रयत्न केला आणि त्याच्यातनं ही लातूर एका वेगळ्या पद्धतीने शिक्षणाच्या क्षेत्रात असेल सहकाराच्या क्षेत्रामध्ये असेल उद्योगाच्या क्षेत्रामध्ये असेल या प्रत्येक क्षेत्रामध्ये एक एक पाऊल टाकत लातूर पुढे निघालेला आहे आणि म्हणून तो एक आनंद या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे गोष्ट एकथितपणाने साजरा करत आहोत आणि म्हणून आज मला खरोखर अतिशय मनापासून आनंद आहे की पंचवीस वर्ष तुम्ही पूर्ण केले एक मोठा टप्पा आयुष्यात तुम्ही गाठलेला आहे आता तुम्ही पंचवीस वर्ष झालेले आहात परंतु तारुंग्यात तुम्ही पदार्पण केले नाही पंचवीस वर्ष आयुष्यातले हे फार महत्वाचे असतात हा मोठा टप्पा आहे आता इथून पुढे आपल्याला अशाच पद्धतीने पुढची वाटचाल करायची आहे आणि ती वाटचाल आपली योग्य दिशेने वाजली यासाठी कौपराजराव मुंडे आपले महत्वाचे कार्यक्रम उशीर होतो तरी टाळून केवळ तुमच्यावरचं प्रेम या पत्रकारितेवर त्यांचं प्रेम म्हणून ते आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत नानाव राणे हे आपले सगळे कामं सोडून आज आपल्या इथं धातूमध्ये आलेले आहेत आम्हाला सर्वांना आनंद आहे कारण आपण सगळे आला मी तर होस्ट आहे मी काही पाहुणा नाही आहे मी होस्ट आहे यजमान आहे आणि म्हणून पाहुण्यांचं स्वागत करणं हे माझं काम आहे तुम्ही सगळे सगळे एवढे मोठे आमदार एवढी मोठी गर्दी की ते कोणत्याला माहिती आहे सगळी गर्दी जमवण्याची गोपनाथरावजी तुमच्यामध्ये अरे नारायणराव राणे माहिती आहे आणि म्हणून लोक मोठ्या उत्साहात आले सगळ हा कार्यक्रम सभागृहा बाहेर ठेवायची इच्छा होती तर तुमची फटकेबाजी आणि तुमची सत्कार चौकार या चार भिंतीमध्ये कसं काय राहू शकतात हे तर बाहेर दूरपर्यंत जाण्याची ताकद ती तुमच्यामध्ये आहे परंतु आजचे तुमचे सगळे चौकार सत्कार हे प्रेमाचे होते आणि म्हणून आम्ही तुम्ही हे मिळत असताना सुद्धा झेल आम्ही घेतला असेल तर मग मला आऊक तुम्ही सांगितले की मी आऊक नाहीये मी फक्त रिटायर झालोय परंतु टायर झालो नाही म्हणून तुम्ही प्रेमान आम्हा सर्वांना पुढे बोलण्याची संधी आपण प्राप्त करून दिली मी मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देईन भरेकुंदेजीना की आपण ज्या एका कार्यक्रम आता याच्या पुढे कुठल्याही एखादा कार्यक्रम करायचा असेल तर मोठी अडचण निर्माण आहे तुम्ही आता आता लोकमजी ह्याचा ह्याच्यावरच गेलं पाहिजे ह्याच्यावर काही महाराष्ट्रात त्यामुळं <laughs> असता <laughs> पुढे अडचणच केली तुम्ही आता पुढच्या भविष्यामध्ये त्याचे ज्याचे पैकी पूर्ण होतील आता त्यांच्यासह प्रश्न आहे आता कुणाला बोलवायचं असा एक तुम्ही बे स्मार्टोत्सवी कार्यक्रमाचा एक बे स्मार्ट या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही निर्माण केलेला आहे आणि म्हणून मनापासनं मी आपल्याला शुभेच्छा देतो तर म्हणजे आपण सर्वांनी आज पक्षाकडे वेळ कमी असल्यामुळं त्यांचं भाषण आपण सगळे मुखलेले आहोत त्याची मला पूर्ण कल्पना आहे परंतु मी एवढंच त्यांना दाखवत विनंती करेन ज्या तुमच्या येतील कृपया त्यांच्याशी मराठीतच बोलावं कारण त्यांचा हिंदीवर परिणाम होणार नाही त्यांची माहिती घ्यावी खुटा कुठं आम्ही त्या हिंदीमध्ये जमलोय तिथं मध्ये जर तुमचं आलो तर अमके आठवत पाहलो तेवढी एक प्रेमाची विनंती मी सुरुवात करतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय भारत